नमस्कार, मी लक्ष्मी घरगुती चव या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या मुगाचे धिरडे म्हणजे ढोसे कसे बनवायचे ते बघूया. तर मी इथं सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेले मूग टाकून घेतलेत. एक हिरवी मिरची, चार पाच लसणच्या कळ्या आणि थोडेसे जिरे असे टाकून घेतलेले आहेत. आणि मी ह्याच्यात पाणी टाकून ह्याला वाटून घेणार आहे. तर मी ह्याच्यात पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. मी पाणी टाकायचं तुम्हाला दाखवायचं विसरले. आता मी हे एका भांड्यात काढून घेते सर्व. आणि ह्याच्यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा असा ओवा टाकून घेणार आहे. आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला चमच्याने मी असं एकजीव करून घेणार आहे हलवून. थोडं पाणी टाकावं लागतं ह्याच्यामध्ये थोडंसं. असं मस्त आपल्याला डोसा करता येईल असं बॅटर करायचं. जास्त पातळ बी नाही करायचं आणि जास्त घट्ट बी नाही करायचं आहे. छान असं बॅटर बनवायचं आहे. हे माझं बॅटर बनवून झालेलं आहे. आता मी इथं गॅस चालू करून गॅसवरती तवा ठेवणार आहे. हा डोशाचा पॅन घेतलेला आहे मी इथं. आणि त्याच्यावर थोडंसं मी तेलाचा स्प्रे करणार आहे. ते मुगाचे असल्यामुळं थोडेसे चिटकतात ना, त्याच्यामुळं थोडासा स्प्रे करायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यावर हे बॅटर टाकून पसरून घेणार आहोत. छान होतात हे सकाळच्या नाश्त्याला छान लागतात. मुलांना पण कधी कधी वेगळी चव म्हणून करून द्या, मुलं पण खुश होतात खायला. डाएटवाले पण हे रोज खाऊ शकतात, जे डाएट करतात ते. तुम्ही नक्की करून बघा नाश्त्यामध्ये. आणि थोडंसं झाकून ठेवून ह्याला थोडीशी वाफ काढून घेऊन नंतर आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. तुम्ही जर मुलांसाठी बनवत असाल तर ह्याच्यावरती पनीर, चीज हे तुम्ही टाकून मुलांना देऊ शकता. तर डाएटसाठी बनवत असाल तर काही टाकू नका आणि तुम्ही तसेच खा. खूप छान लागतात दह्याबरोबर कशाबरोबर पण. मी ह्याला दोन्ही बाजूने असं छान भाजून घेणार आहे, स्क्रिप्स क्रिस्पी होईपर्यंत थोडंसं.
भाजताना थोडंसं वाटतं आपल्याला तुटतेत का काय, पण नाही तुटत, छान होतात. मी हे मुलांसाठी बनवत आहे, तर मी थोडंसं चीज टाकून घेणार आहे त्याच्यावर. एकदम थोडंसं टाकलं, जास्त पण नाही टाकायचं भरभरून. थोडीशी मुलांना चव वेगळी, छान बनतात हे. मी ह्याला काढून घेते आणि दुसरं पण ह्याच प्रकारे मी बनवून घेणार आहे. मोड आलेले मुगाचे धिरडे म्हणजे डोसा नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.